गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि हक्काचे व्यासपीठ उदयवार्ता न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री स्वयंभू गणेश चॅरिटेबल ट्रस्ट, रसूलवाडी, कवलापूर. अध्यक्ष संतोष कुंभार, उपाध्यक्ष गणेश माळी, खजिनदार सचिन माळी, सचिव माधुरी कुंभार व सदस्य बाळकृष्ण कदम, सुनील सावंत, नंदकुमार सुतार, सुरेश जाधव, धनाजी पाटील, शेखर महाजन, पुजारी अप्पासाहेब कुंभार आणि श्री स्वयंभू गणेश अन्नछत्र संतोष राजमाने, अमोल मुळे, किरण माळी, प्रमोद दिंडे, अनिल जाधव, स्वप्नील मुळे, संदीप खाडे, अमित सलगरे, सत्येंद्र पाटील, पांडुरंग जाधव, नितीन माळी.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ.